तिथे एक आणि तिथे एक दोन रूम आहेत आपलंच एक काय अडचण नाही कवर वापरा आणि हो काय अडचण आलीच तर फोन करा लगेच येतो हाय का म्हणजे मी इथ आली तुझ्यासोबत आणि तुझा मोबाईल घेऊन बसणार असं नाही करायचं जा दमली का तू दमली म्हणजे माझी शिवून तुम्ही काय करता बाहेर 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 चला चला बाहेर बाहेर हा बोला काय करत तुम्ही मी तुम्ही म्हणून आलो होते मेताजी हा कोण मित्र आता काय बॅग आम्ही घेऊन काय करतो शाळेच्या आत म्हणून तुम्ही कोण विचारणार तुम्ही मी कोण अरे बाबा माझीच प्रॉपर्टी माझ्याच घरात येऊन मला विचारतो का कोण मला काय माहिती तुमची प्रॉपर्टी म्हणून आम्ही विचारूनच आलो काका मित्राला विचारूनच आलो अरे कोण मित्र बाबा हे घर आहे तुम्ही डायरेक्ट आले का मध्ये नाही तसं काय नाही सांगितलं आओ मित्र ए, काका काका लागतो तुझा काका बी काय अरे कोण मित्र काय बोलला की त्याची रूम आहे म्हणून आम्ही पंधराच मिनिटं आम्ही येऊन इथं फिरलं का तुझं त्या रवीचं कोण रवी कुठला रवी आणि माझं घरी बाबा येई कस असून डायरेक्ट राहतो तुम्ही एखाद्याच्या घरात मित्र उद्या काही म्हणून तुम्ही विचार चौकशी केली का थोडीफार नाही पण आम्ही डायरेक्ट आले तो बोलला की माझं म्हणून आम्ही आलो तिथे आम्हाला काय माहिती तुमची प्रॉपर्टी म्हणून खरंच मित्रांनी सांगितलं तुम्हीच येऊन बसलाय डायरी बोला विचारा त्याला खरं बोलतोय का आम्ही विचारूनच आलोय नाही ना तुम्ही चोरे बिरे नाही ना घरीच काय नाही थांबायचो तुम्ही पोलीस बोलून घेतो दोघांकडे बघून वाटतंय तुम्हाला चोरे म्हणून आम्ही अरे दोघांकडे बघून चोर वाटत नाही पण डायरेक्ट घेऊन एखाद्याच्या घरात राहते म्हणजे तुम्ही कोण कळलं का तुम्हाला आम्हाला नव्हतं माहिती की तुमची प्रॉपर्टी आहे म्हणून ठीक आहे माहिती पडलं जातो आम्ही नाही ना जातो तुम्ही असं काय काय कुठले काय करता राहू द्या डायरेक्ट घेऊन हे बघा थोडं फार घर या, या कधीच घेताना किंवा कुठं जाताना चौकशी करायची कोणाच आहे काय डायरेक्ट घेऊन फिरायचं नाही मला एक सांगा आता तुम्ही थोडं कपड्यावर शिकलेले वाटतंय उद्या इथं काय झालं इथून पडलं खाली कोणत काय इथं आता तुम्ही तर काय तुमचं नातं काय ते सुद्धा मला माहिती नाही एखाद्याच इथं खून झाला काय घटना झाली वाईट कोण जबाबदार त्याला तुमची आहे काय आयडेंटिटी इथं घर असं कोणाला भाड्याने देता येत नाही तुमचं त्याला रेशनिंग कार्ड लागतं ओळख लागते काहीतरी आधार कार्ड लायसन आणि मग अग्रीमेंट करून भाड्याने देतात मित्र सांगतो तुम्ही यात डायरेक्ट राहताय थोडा भरनीट तरुण आहे तुम्ही काढायला पाहिजे आणि तू तर मुलगी आहे ना तू मुली सारखी राह ना याच ठिके तू कशी घेऊन डायरेक्ट घुसली असा डायरेक्ट शिरणाऱ्याला काय म्हणतात माहिती ना चोर चोर आहे का तुम्ही नशीब तुमचं आता तुमच्या तोंडाकडे बघते पोलिस नाही बोलवत तिथं झालं का